नमस्कार, मी आनंद ठकार
आणि मी दीपा देसाई कुलकर्णी. आपणा सर्वांना वसंत ऋतूच्या आगमनाच्या, हिंदू नववर्षाच्या
गुढीपाडव्याच्या, आणि रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हे हिंदू नववर्ष ज्या अभिमानाने साजरं करण्यासाठी आपण इथे जमलो आहोत, तो अभिमान, ती अस्मिता आणि खरं तर तुमचं आमचं अस्तित्व टिकवण्याचं काम केलं ते हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक शिवाजी महाराजांनी. नाहीतर अन्यायी सुलतानी राजवटीखाली ती सिंधू संस्कृती शेकडो वर्षांपूर्वीच चिरडली गेली असती.
त्या शिवरायांबद्दल कविराज भूषण काय म्हणतात? इंद्रजिमी जंभपर मानवसु अंभपर रावणस दंभपर रघुकुल राज है, तेजतम अंसपर कान्हजिमी कंसपर त्यो म्लेंछ वंशपर जय शिवराज है.
सावरकरांनी तर जयदेव जयदेव जय जय शिवराया म्हणत शिवरायांची आरतीच लिहिली. कारण शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचंच नव्हे, सिंधू संस्कृतीचे पाईक असणाऱ्या प्रत्येकाचं दैवत.
खरं शिवरायांचं चरित्र सांगणारं बाबासाहेब पुरंदरे लिखित जाणता राजा हे आपणाला सर्वात ज्ञात आहेतच, पण कॅनडामधल्या आजच्या पिढीला किंवा आपल्या पुढच्या पिढ्यांना याचा अनुभव घेता येणार नाहीये.
त्यासाठीच ही एकांकिका सादर करत आहोत. यात अगदी प्रौढांपासून चार वर्षाच्या लहानग्यापर्यंत अनेक कलाकार तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकेतून पाहायला मिळतील. शिवचरित्रातले काही रोमांचक क्षण आपल्या डोळ्यासमोर उभे करायला आणि त्या योगा त्या योगाने शिवचरित्र कॅनडातील घराघरात पोचवायला येत आहे टीम शिवराय.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे।
जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी, धर्माच्या स्थापनेसाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काही परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली होती, एक दोन नव्हे तर तब्बल साडेतीनशे वर्षे उभा महाराष्ट्र अंधारात होता आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला. या युगपुरुषाच्या पराक्रमाची, सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची गाथा आपल्या समोर सादर करत आहे टीम शिवराय. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एका दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या आक्रमणाखाली भरडला जाऊ लागला. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातली माय असुरक्षित होते, तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाऱ्हाणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
अगं धाव आई धाई धाई गगनातला आणि संपू देत काळ बंधनातला. हातात त्रिशूळ तू, हातात आई घे, परतेच आग संबळाला घे. आणि अंबाबाई गोंधळाला गे, अंबाबाई गोंधळाला गे, तुळजा भवानी गोंधळाला गे, आणि काळूबाई गोंधळाला गे. गाठी सरली गाडी गे, उभी पाठीशी जगदंबा, आई संकटातून तार, तुझे उघडून दार. आई गोंधळाला तुझा माझा दरबार. तुझ्या चाल चाल आला दुर्जनांचा पार, तुझं सांभाळ. आई गोंधळ माझ गोंधळाला गे, आई गोंधळाला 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 गे. अंगार चौकशा, अंगार चौकशा, जगदेव पेटला, अंतीच आग संबळाला गे.
सरते शेवटी देवानं ज्ञानानं ऐकलं. शालिवाहन शके पंधराशे एकावन्न शुक्रवार संवत्सर फाल्गुन वैद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील या नरसिंहाचा, गृहमंडळातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म अधर्म, सत्य असत्य, न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रासोबत शास्त्र या शिक्षणासाठी शहाजीराजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली, जसे की दादोजी कोंडदेव, बाळकृष्ण पंत, रघुनाथ पंत, शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले.
आऊसाहेब, आज आपण इतके बेचैन का?
शिवबा, आपल्या अनेक बाजूंनी अनेक परकीय आपल्यावर आक्रमण करत आहेत. आपल्या जनतेला, आपल्या रयतेला गुलामगिरीच्या बंधनात जखडून ठेवत आहेत. आपल्या लोकांचे, आपल्या रयतेचे होणारे हाल बघून बेचैन झालोय आम्ही. आपल्या मुलखाची, आपल्या प्रांताची होणारी धुळदाण बघून बेचैन झालोय आम्ही. या नीच परकीयांच्या अत्याचाराला बळी पडलेल्या अनेक आया बापड्यांचे गहिवर, त्यांचे हंबरडे ऐकून बेचैन झालोय आम्ही शिवबा.
आऊसाहेब, यावर उपाय तो काय?
यावर उपाय एकच, स्वराज्य, हिंदवी स्वराज्य.
आऊसाहेब, आपली इच्छा ही तर श्रींची इच्छा. आम्ही वचन देतो की आपले स्वप्न आम्ही पूर्ण करू.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असेच सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली होती. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, सूर्याजी काकडे, येसाजी कंक, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यांसोबत शिवरायांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
हे रायरेश्वरा नमो महादेवा. आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत. राष्ट्रभावनेने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करत आहोत. स्वकीय आणि परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी आम्ही हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत. यात तू आम्हास यश द्यावेस. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. हर हर महादेव.
रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुमदेवाचा डोंगर, कुवारीगड, सुभानमंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर भले मोठे संकट ओढवले आणि ते संकट म्हणजे अफजल खान.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसने, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हारे. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने, करू बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावून.
अर्धवाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी लावा, भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौल पडून सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगतीला.
तथा.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतोय अंगाला, चिलखत होतोय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये विस्फोट केला, पोटामध्ये विस्फोट
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी स्वराज्यवाढीची मोहीमच हाती घेतली. पाहता पाहता कन्हाळपर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला. कोकणही ताब्यात घेतले. सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला. हिंदवी स्वराज्य वाढू लागले. अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावर संकटे येतच होती. पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे, सिद्धी जौहरचे. सिद्धीने सुमारे चार महिन्यांपेक्षा जास्त पन्हाळ्याला वेढा घातला. या वेढ्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद व अनेक मानधनांनी पराक्रमाची शिकस्त केली. समोर मृत्यू दिसून सुद्धा शिवा काशीद प्रतिशिवराय बनून सिद्धीच्या शामियानात जातात. काय म्हणावे त्या धैर्याला. पावनखिंडी तीन हजार जखमांशी अवघ्या तीनशे मावळ्यांना घेऊन घोडखिंड अडवून धरली आणि बाजीप्रभूंनी राजांना पुढे जाण्यास सांगितले. काय म्हणावे त्या शौर्याला.
राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. जा राजे जा, फक्त एक करा, विशालगडावर गेल्यावर तोफेशी पाच वार द्या. तोपर्यंत हा बाजी या खिंडीतच गडी रोखून ठेवतो.
पुरंदराच्या तहाच्या वेळी मुरारबाजींना माझ्या सैन्यात ये, आलमगीर बादशहा तुझी मनसब देतो असे आमिष दाखवणाऱ्या दिलेर खानासमोर मुरारबाजी स्वराज्याच्या पायी वाहिलेल्या निष्ठेला आठवून तांडव करतात. काय म्हणावे त्या स्वामीनिष्ठेला. दिलेर राजांनी आग्र्याला जावे लागले. ते औरंग्याच्या मगर मुठीतून निसटून आल्यावर तहान गेलेल्या किल्ल्यांपैकी जेव्हा कोंढाणा किल्ला घेण्याची वेळ आली, तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले. काय म्हणाले त्यांनी आम्हाला?
ही मोहीम म्याच फतह करणार राज. आधी नबी कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
अशा या महापराक्रमी राजाची कीर्ती सर्वदूर पसरत होती. त्यांच्या अद्वितीय शौर्याची आणि कर्तृत्वाची भुरळ अनेक देशोदेशींच्या कवींना पडली नसेल तर नवलच. उत्तर भारतातील प्रसिद्ध कवी भूषण यांनी आपल्या शिवराज भूषण या ग्रंथात याचे वर्णन केले आहे. महाराजांच्या असामान्य नेतृत्व गुणांचे, त्यांच्या युद्धनीतीचे आणि पराक्रमाचे प्रतीक म्हणजेच इंद्रजिनी, शिवप्रेमींसाठी असलेली एक अजरामर ललकारी.
इंद्रजीवी शंभू पर राघवसु अंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है.
ही मोहीम म्याच फतह करणार राज. आधी नबी कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
अशा या महापराक्रमी राजाची कीर्ती सर्वदूर पसरत होती. त्यांच्या अद्वितीय शौर्याची आणि कर्तृत्वाची भुरळ अनेक देशोदेशींच्या कवींना पडली नसेल तर नवलच. उत्तर भारतातील प्रसिद्ध कवी भूषण यांनी आपल्या शिवराज भूषण या ग्रंथात याचे वर्णन केले आहे. महाराजांच्या असामान्य नेतृत्व गुणांचे, त्यांच्या युद्धनीतीचे आणि पराक्रमाचे प्रतीक म्हणजेच इंद्रजिनी, शिवप्रेमींसाठी असलेली एक अजरामर ललकारी.
इंद्रजीवी शंभू पर राघवसु अंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है.
स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्य, निष्ठा आणि त्यागाची आहुती दिली. त्यांच्या पराक्रमाने स्वराज्याचा प्रत्येक दगड, बुरुज आणि गड भक्कम झाला. आता वेळ आली आहे त्या गडावर विजयश्रीचा भगवा ध्वज फडकवण्याची, म्हणजेच शिवरायांच्या राज्याभिषेकाची. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा, आपला राजा राज्याभिषेकासाठी सज्ज झाला.
आस्ते कदम
महाराज गजपती, गणपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, शस्त्रास्त्रकार मंडित, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शशास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, हर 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 हर.